मंठा चौफुली प्रभागात छत्रपती शिवाजी महाराज जयंतीनिमित्त व्याख्यानाचा कार्यक्रम. दिनांक 19 फेब्रुवारी रोजी मंठा चौफुली प्रभाग क्रमांक 3 मध्ये छत्रपती शिवाजी महाराज जयंती या निमित्ताने कॉलनीतील तमाम शिवभक्तांनी सांस्कृतिक कार्यक्रम म्हणून प्राध्यापक खेडेकर यांचे शिवव्याख्यान कार्यक्रम घेण्यात आले. सुरुवातीला सदर प्रसंगाचे नामकरण, राष्ट्रमाता मा जिजाऊ उद्यान बोर्डाचे अनावरण प्राध्यापक शिवव्याख्याते खेडेकर यांच्या हस्ते करण्यात आले. कार्यक्रमादरम्यान कार्यक्रमात पारंपरिक वेशभूषा तसेच लहान मुलांनी झाकीचे कार्यक्रम घेण्यात आले. कार्यक्रम आयोजन करण्याकरिता मंठा चौफुली प्रभागमधील समन्वय समितीचे अध्यक्ष पांडुरंग पाटील डोंगरे, अशोक नागरे, संदीप डोईफोडे, स्वप्नील पाटील तसेच संपूर्ण कार्यक्रमाचे सूत्रसंचालन संदीप डोईफोडे व कार्यक्रमाचे प्रास्ताविक परभाषण PSI Parshuram Pawar यांनी केले. तसेच मारुती लकडे, खारडे सर, पालवे सर व इत्यादींनी परिश्रम घेतले.
मालोजीराजे भोसले यांचे चिरंजीव कोण? शहाजीराजे भोसले. या हा विवाह झाला. एक स्त्री 400 450 वर्षापूर्वी काय करू शकते, ती प्रेरणा आपण घेतली पाहिजे. महिला माता भगिनी मोठ्या संख्येने आहेत, फेटे बांधून आलेल्या आहेत, त्यांचं खरं कौतुक केलं पाहिजे, कारण स्त्रिया.